वडाळमध्ये मागील सोळा वर्ष पुरुष साजरी करतात वट पौर्णिमा वटपौर्णिमा हा सण महिलात साजरा करतात असं आतापर्यंत समजला जात होतं सात जन्म हाच पती मिळावा ही इच्छा मनी ठेवून वडाचं पूजन केलं जातं तर संपूर्ण दिवस उपवासही केला जातो मात्र कुडाळ गवळदेव इथं मागील सोळा वर्ष वटपौर्णिमेचा हा सण पुरुष साजरा करत आहेत वडाच्या झाडाला पुरुष वर्गाकडून सात फेऱ्या मारत ही आगळी वेगळी वटपौर्णिमा सिंधुदुर्गात साजरी करण्यात येते हिंदू धर्मातील एका महत्वाच्या सणांपैकी एक सण म्हणजे वटपौर्णिमा ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ शहरात गवळदेव भागात पुरुषी वटपौर्णिमा साजरी करतात विधिवत पद्धतीनं वडाच्या झाडाची पूजा केली जाते वडाच्या झाडाला फेऱ्याही मारल्या जातात पत्नी आपल्या पतीला जसे दीर्घायुष्य मिळावे म्हणून पूजा करते तसेच हे पुरुष आपल्या पत्नीला दीर्घायुष्य उत्तम आरोग्य मिळावं यासाठी पूजा करतात संसाराचा गाडा हाकताना पुरुषाबरोडे बरोबर स्त्रीचाही सर्वात महत्वाचा वाटा असतो आणि त्या अनुषंगाने स्त्री सुद्धा ही या तेवढ्याचा आदरास पात्र असते भाव, भाव, हा जो स्त्रियांच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्वाचा क्षण म्हणजे वटपौर्णिमा आणि त्यामुळे नवऱ्याप्रती श्रद्धाभाव आदरभाव दीर्घ आयुष्य चिंतनासाठी हा सण ते साजरे करतात तसंच जी स्त्री आपल्या माहिती समर्थन उभी आहे तिच्यासाठी श्रद्धाभा व्यक्त करण्याच्या उद्देशाने दोन हजार नऊ मध्ये उमेश गाळवणकर आणि त्यांचे मित्र डॉक्टर संजय निगुडकर यांच्या संकल्पनेतून पुरुषाची वटपौर्णिमा साजरी करण्याचा आम्ही संकल्पन सोडलेला होता आणि तो गेली सोळा वर्ष आजचं हे सोळा वर्ष या सोळा वर्ष अविरतपणे चालू आहे आपण म्हणतो की संगती जन्माचा विसावा जीवाचा सुखी ठेव देवा माझा धनिकुंकुवाचा हा जो धनी कुंकुवाचा जोपर्यंत सुखी नाही तोपर्यंत संसार चांगल्या पद्धतीने चालू शकत नाही आणि त्याला दीर्घायुष्य लाभावं त्याच्या यशामध्ये त्याच्या कार्यामध्ये त्याच्या अकद अखतर प्रगती त्याची होत राहावी हा यामागचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीने स्त्री ह्या या ठिकाणी प्रयत्न करत असते हा सन करत असते आम्ही सुद्धा या, या उद्देशानेच तर ती आहे म्हणून आम्ही आहोत स्वामी गौरवार्थ अमृतम असं म्हटलं जातं एक नवऱ्याचा एक प्रेमाचा शब्द सुद्धा त्या ठिकाणी तिला मिळाला तरी सुद्धा चांगल्या पद्धतीने तरी संसार करू शकते गोविंदाग्रजांची एक क कविता आहे की क्षण एकपूर्व पुरे प्रेमाचा पडू मरणांचा पुरुषाने एखादं शाबासकीची या प्रेमाची थाप जरी पाठीशी मारली तरी कोणत्याही स्त्रीला हे म्हणजे आकाश ठेंगणं वाटतं आणि हीच जाणीव आपण जपायची आहे तिच्या कर्तृत्वाची तिच्या त्यागाची जर आपण योग्य दखल घेतली तर संसार सुखाचा आनंदाचा होऊ शकतो हा संदेश आम्ही या निमित्ताने या पुरुषांच्या वटपौर्णिमेमार्फत जगाला आणि समाजाला देऊ इच्छितो तुम्ही वटपौर्णिमा साजरी करताय पत्नीचं मत काय असतं पत्नी खरं म्हणजे भारावून जाते कारण जनरली सर्वसाधारणपणे काय करतो की स्त्रीच पुरुषाच्या प्रति अखंड स्वभाव घेवते हे देभाव हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पुरुषाला जास्त भावणाऱ्या असतात परंतु जेव्हा एखाद्या स्त्रीला हे समजतं की माझा नवरा सुद्धा साता जन्मीची आपले सहचार आणि सोबतीने आपल्याला मिळावी असं जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा ती खरोखर भारवून जाते जेव्हा आम्ही ह्या गोष्टी आमच्या घराकडे सांगतो तेव्हा ती तिला हे आकाश ठेंगणं वाटतं अशी अवस्था आहे आणि त्यामुळेच आपण हे एकमेकांना हे एक जपायचं असतं हा संदेश या ठिकाणी मिळतो आणि या संदेशामुळे स्त्री अधिक उत्साहाने अधिक उमेदने अधिक चैतन्ययुक्त कृतीने या संसारामध्ये सहभागी होऊ शकते इतर पुरुष याकडे या प्रथेकडे व्हावे यासाठी तुम्ही काय हा ही प्रथा खरोखरच संदेश चांगला देणारी आहे कारण यामध्ये लाजणं किंवा संकोच करणं हा संदर्भ किंवा याची चेष्टा करणं हा उद्देश न ठेवता की जर स्त्री पुरुषासाठी एवढे साता जन्मी तो नवरा मिळावा जो कसा असेल तो चांगल्या पद्धतीने मला जीवनसाठी मिळावा अशी जर स्त्री अपेक्षा करत असेल तर ज्या स्त्रीने आपला संसार सांभाळलेला आहे आपल्याला कशा पद्धतीने संसारातली उणी भासू दिली नाही आहे तिच्याप्रती जर आपण आदरभाव व्यक्त केला तर काय फरक पडतो आहे आणि त्यामुळे तो हा विषय कुठेतरी चेष्टीचा किंवा असा मस्करीचा विषय नाही आहे तर या सगळ्या समाजाने अशा पद्धतीने स्त्रीला सुद्धा ह्या वटपौर्णिच्या निमित्ताने एक तिच्याप्रती आदर आपण व्यक्त करूया आणि त्याच्याकडे चांगल्या सकारात्मक दृष्टीने पाहिल्यास निकोब समाजाच्या वाढीसाठी हा सण अतिशय दिशादर्शक ठरू शकतो अशी माझी ठाम इच्छा आहे पूजा म्हणजे आजचा सण हा स्त्रियांसाठी मोठा मानला जातो कारण जसं वट वडाला खूप आयुष्य आहे तसं आपल्या पतीलाही जास्त आयुष्य मिळावं म्हणून त्या प करतात त्याचप्रमाणे आज कुडाळमध्ये सगळे जे पुरुष मंडळी करतात आज पंधरा सोळा वर्ष झालेली आहेत या गोष्टीला आणि त्याच्यातून त्यांच्या भावना स्त्रीप्रती ज्या भावना आहेत त्यांना चांगलं आयु आई, आय आयुष्य त्यांना दीर्घायुष्य लाभू दे त्यांना जे काम करतात रित्या त्याच्यात त्यांना जास्त यश मिळू दे यासाठी हे जे पुरुष दरवर्षी न चुकता ही जी वटपौर्णिमा करतात त्यासाठी आम्हाला खरोखर त्यांचा आदर वाटतो आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंच्याहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस